पूरा हाथ जकड़ लिया. ए, छोड़ छोड़. बाबा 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 बाबा, कितना बड़ा octopus.
तो गळ्यात टाकताय का?
नका नका, नको नको, हातामध्ये द्या.
आता यांच्या हातावर देते बघा सर्कस. ती बघताय समोर तिथं पाणी काढते बघा, ती बघ. अभी तक पकड़ा है देखो.
खिचो खिचो, यस.
ती बघ.
भाई, अरे भाई,
बडा है, बडा है, देखो. ओ हो हो हो. का ना डायरेक्ट, हा डायरेक्ट काढा वर वर. आ ओके ओके ओके. <laughs> नमस्कार मंडळी, मी गणेश कोहली. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आज असणार आहे धमाका, fishing चा धमाका. बघा कोण आहे पुढं. तर आज समोर बघताय makalya पकडायला स्पेशल तयारी करून आले, डायरेक्ट makalya पकडायची तयारी. <laughs> मस्त आज आता बुट
makali पकडणार आणि
खाणार, बुट्ट बिट्ट घालून एकदम टाकाटाक असं वाटतं कुठं फिरायला चालत गोवा बिवा.
मग गोव्यापेक्षा कमी सीन आहे का हा? जबरदस्त, गोव्यापेक्षा पण एकदम जबरदस्त आहे.
जबरदस्त. बस बस,
कसला नजारा आहे बघा, गोव्यासारखी मजा घ्या. कुठे आहे आपण इकडं?
कुठं गोवा ही आमची जेनपेटी नावा घारापुरी. ती बघते समोर आता होडी दिसतंय, ती होडी येईल आपल्या न्यायला आलेली आहे बघा. सुट्टी झाली हे बघ, सुट्टी करून शालाची आहे इकडं आलं आणि फिरायला. नाव्याला आल्याशिवाय नाही दिवस जाय रे. इकडं मंथन भाई आहे, गल टाकायला आलाय, पार्टनर दुसरा बंटू आहे सोबत. तर बघताय समोर आपली बोट आता पोचली आहे, ती म्हणजे मोरा जेटीवर. मोरा जेटी म्हणजे घारापुरी मोरा. आणि इथून आपण उतरू आणि चालत चालत जाऊ आपल्या लोकेशनला. बघताय आपल्या आता लोकेशनला पोचले, दादा पण तयार झाले makalya पकडण्यासाठी. सोबत सागर असणार आहे. सागर पाटील सध्या जाम फॉर्मला असला. आरजे भाई, आरजे शॉप के ओनर.
आज octopus खिलाओगे ना?
हंड्रेड पर्सेंट. पहिले पकडना सिखाऊंगा कैसे पकडते. तर चला आपला तिकडं समोर बघताय लोकेशन आला आणि इकडं आपण आता असा असा शोधत शोधत जाणार आहोत आपल्या makalya. चिंबोरा यान नंगी दाखव रे. पूर्ण अशी नंगी लागली ती बघ, ती बघ चाल पूर्ण लागलेली आहे.
हे बघा, डगर करता नाही नाही खरप आहे.
खरं
बघू शकता मोठा चिंबोरा आहे, समोरच आहे तो.
थोडीशी दगड निघली.
पाणी काढायला पाहिजे.
ले रहे ले रहे.
अच्छा, अंदर ही अंदर नहीं भाग सकता ना कीचड़ में वो.
भाग सकता है पर उधर नहीं भागेगा.
हाँ चलेगा अभी.
दादा आ जाओ जल्दी, कंटेंट कंटेंट. और गणेश भाई ने हाथ डाला अंदर केकड़ा पकड़ने के लिए.
आ पडका लावून टाकलाय आत, उपटत नाही.
मैं कपड़ा बांध के हाथ डाला है भाई.
जबरदस्त फसा है.
भाई मिल गया, देखिए यहाँ पे क्या क्या है बेलपड़कर जी, केकड़ा भाई बड़ी बड़ा है भाई.
केकड़ा दिखाता हूँ कैसा है, देखो बड़ा है
देखिए कितनी मेहनत करनी पड़ रही है, निकल नहीं रहा है क्या?
वो दो पत्थरों के बीच फंसा हुआ है.
गणेश गणेश पकड़, गणेश पकड़.
पेट लिया
अरे भाई
कर
भाई देखिए मिल गया गणेश, खेकड़ा मिल गया. पानी में डालो, साफ करो यार.
धू धू त्याला.
आता त्याची नांगी तुटली, चावल का तो नाही चावणार ना.
हे बघा लाल डेंगे आहे.
चावल. ती बघताय समोर तिथं पाणी काढते बघा, ती बघा कशी पाणी उडवतंय. धर बघ,
हे बघू शकता makali,
पहिली makali
पहिली makali आहे मस्त.
लांबशीच कशी लाईव्ह दाखवली तुम्हाला makali डायरेक्ट, आणि makali दाखवून डायरेक्ट पकडून पण दाखवली.
हम्म.
अशा खडकान बसलेले असतात ते गपचूप येऊन आपला पकडायला लागतं, नाही तर ते एकदा आत गेली ना खडकान मग ती काढायला जाम त्रास होतोय. तरी makali
हे बघा इथं एक makali आहे, एक सर तुटला, ते आतमध्ये चालली,
तुटला सर एक गेली आतमध्ये र सर तुटला. हे बघ सर्व चिकाटलं.
बारके आहे.
हा हे बघ बरी आहे सर बघ किती मोठा सर, आवरा मोठा सर सोडला तिने.
हे बघा, तर बघू आपण शी कशी निघतंय का.
उपटली हो.
उपटल बरं दगड.
भाई पावरफुल पीपल यार.
हाँ,
किधर जाता है पता नहीं चलता है,
जाके अंदर किधर बैठ जाते हैं ना।
किधर भी घुस जाता है वो. देख, देखा लांब होतो.
हाँ,
ये भी टूट गया देख, इतना इतना जम के बैठा है ना वो पत्थर में, ये भी टूट गया देख.
अरे वाह,
लेकिन अभी वो ज्यादा दूर नहीं है तो नहीं जा सकता किधर. बाप रे, दूसरा एक मिल गया हाथ में. क्या अभी वो भी तोड़ दूं? अरे यार क्या चल रहा है इसका? ये देख, एक दो तीन टूट गया.
तीन तोड़ दिया.
भाई कंट्रोवर्सी क्रिएट मत कर. अभी चौथा मिल गया हाथ में, वो भी टूट गया. <laughs> बहुत अंदर बैठा है वो.
मी बघू.
मिला अब तक उनको मिल गया अभी. चल ये देख, सब तोड़ दिया देख उसका.
आया ना उठ पहाड़ के नीचे.
ये देख, उसका पूरा के पूरा उसको तोड़ दिया. ये देख
अरे भाई पत्थर के अंदर है पूरा, है क्या?
<clears throat> मिल गया तुम्हें. ये देखो,
देखिए, देखो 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 भाई, देखिए
ये अभी तक पकड़ा है देखो.
ये देखो,
हाँ, ये बड़ा है.
मिल गया और एक octopus मिल गया. देखो भाई, किधर भाग रहे हो, किधर भाग रहे हो, भागो मत भाई, जोर से पकड़ रहा है ये गणेश भाई, छोड़ नहीं रहा है, छोड़, खींचना पड़ेगा.
हाँ,
आई भाई
अरे ये तो निकल गया. हाँ अभी कहाँ पर है?
हा, तखरच
और पत्थर है बड़ा.
और पत्थर है, खींचो खींचो, यस
आहे, तखरच आहे.
ये देखो, ये देखो,
ती बघ.
भाई।
बड़ा है.
बड़ा है, बड़ा है, ये देखो.
अरे भाई देखिए क्या बात है भाई, कितना बड़ा octopus मिला.
ओ हो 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 हो.
देखो भाई, ये
अरे
इतना बड़ा, सबसे बड़ा octopus मिला है आज हमें. देखिए भाई, पूरा हाथ जकड़ लिया. ए, छोड़ छोड़, बाबा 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 बाबा, कितना बड़ा octopus,
चल भाई, खतरनाक हो गया ये भी. बहुत अच्छा मिल गया है ना.
हे बघताय साईज octopus ची. दादा कशी आहे साईज, कसा वाटला?
खूप मोठा, सगळ्यात मोठा. किती केजी अंदाजे असेल हा?
अर्धा पाऊन किलो, अर्धा किलो
अर्धा अर्धा किलो. एकदम सगळ्यात सगळ्यात हायेस्ट खेकडा भेटला आम्हाला.
देत बघताय का? आ, गळ्यात टाक, तो गळ्यात टाकताय का?
सॉरी, नका नका नको नको, हातामध्ये द्या.
आता यांच्या हातावर देते बघा सर्कस. हे बघा, आता लांब धरा. <laughs>
ये गणेश,
जादूगर.
देखिए भाई, वापस एक बार मुझे
हे बघताय समोर, हे देख गणेश,
ये देख
हे बघा समोरच आहे बघा आपल्या, कशी पाणी उडवतोय जबरदस्त. आणि ती आता धरणार आहे कोण? बंटू. तो भाई <laughs> लई फास र घारापुरची पोरं लई फास धरतात रे माकल्या.
भाई कितना कर।
त्याला दाखव काम पच्चीस. <laughs>
हे बघा makali आहे एकदम आतमध्ये आहे.
फुलच नाही, फुलच नाही. उसको निकालने अगर अगर वो टेढ़ा रह गया तो नहीं मिलेगा, सीधा रहेगा तो आएगा. ये देखो सीधा है, उसको तो मैं इससे ही निकाल दूंगा अभी.
दगडा बाजूला कर ना.
ये बघ, ये देखो भाई इस तरीके से निकाल दूंगा मैं इसे.
हे बघा
निकाल.
माकल्या शोधताव.
माकल्यांचं कारलाय काम.
काम पच्चीस झालेलं आहे. दहा बारा भेटले असतील ना आपल्याला.
हा आरामात. बंटू होता सोबत. बंटूनी काल आहे ना, काल यांनी पाच सहा किलो makali आणले. आज आमच्या सोबत आला, त्याला बरोबर माहिती होता, बरोबर जागा आणले त्यांनी माकल्यांना. जबरदस्त काम केला. गणेश भाई कैसा लगा भाई खेल तेरे को octopus का?
हाँ भाई, बहुत खतरनाक, बहुत खतरनाक एक्सपीरियंस था, मजा आया। और मेरे को भी थोड़ा सा मालूम पड़ गया कैसे पकड़ते हैं।
हे बघ याच्यात आहे दगडात या नाही, हो दगड काढायला लागल, त्याशिवाय भेटायची नाही आपल्याला. लागते का त्याला? खडक उपटाला माणूस आणलाय, माणसाला खडक उपटल मला वाट.
एकदम लागलाय खरं.
बघ ती बघ आली वरती बघ,
मग चौरास बघ ते बघ, तेवढ्यात पहिला येतोय का?
आली.
छोटीशी
सोडून दे, सोडून दे, सोडून दे. ओके जाऊ दे ती, तेवढी छोटी makali नको आपल्याला. बाईनी मेहनत जेवून काढलेली पण ती होती छोटी, जाऊ दे. जीवनदान दिलास भाई तुम्ही.
भेटल मोठी.
मोठी भेटत चल. तर पुढं आपण जाऊ, पुढं बघत बघत मोठी भेटेल आपल्याला. makalya आहे ना, makalya इकडं अशा म्हणजे खडकामध्ये भेटतात, पण त्या व्यवस्थित तुम्हाला काढायला लागतं, कारण आता हात फाटतात, काय करतात. मी आज एकदम अर्जंटमध्ये आलो, त्याच्यामुळे मला कडा वगैरे आज काढायला भेटला, त्याबद्दल सॉरी.
कारण कडशा हात डायरेक्ट टाकायला तुम्हाला त्रास होतोय माहिती आहे मला, पण अर्जंटमध्ये आता ते लेग पीस दादा आले म्हणून अर्जंटमध्ये आलो. पण makalya काढल्या तर makalya कधीपासून आपल्या शरीरापासून लांब धरायची. makali नाकात सर घालते असं मी नाही, ती जुनी लोकं जी आहेत जी पहिल्यापासून makalya पकडतात ती सांगतात. तर चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. पटक्यान car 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 car. मोठे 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 लष्टे आहे, ही लष्टी आहे, लष्टी आहे. कार डायरेक्ट, हा डायरेक्ट का डायरेक्ट वर वर. आ okay okay okay.
ओ भाई
<laughs> O M G.
कंदील कंदील कसला मोठा आहे बघ तो, कंदील आहे नुसता.
कंदील ना, आकाश कंदील घे कसा असले ना भाई.
भाई असले असले पच्चीस तोला.
<laughs> खतरनाक आहे मोठी. आधीच बोललो का नाही भाई.
हा आता भेटलं ना आपल्याला एवढं मोठं. आता काय करायचं झालं आपल्याला, चला जाऊ.
हे बघ बघताय कसली makali भेटली. तुम्ही सर बघताय, हे बघा जे चिकटन तेच कसलं मोठं आहे बघा. makali कमीत कमी पाऊण किलो makali, एवढी मोठी makali आहे ही. makali कधी पण अशी ला जवळ नाही पकडायची, एक तर काला उडवील तोंडात, नाही तर नाकात सर घालील. makali अशी लांब पकडायची. आहे ना आकाश कंदील दिवाळीला लागला कोणाला तर सांगा आकाश कंदील हो. <laughs> तो देखते हैं कितना octopus मिला है. देखो पूरा डब्बा भरा हुआ है. बघा मजा घ्या. चला रे, लई लई मोठे आहे ते, निघते का हो डब्यांची? कसली कसली डब्यान पेट का तू लांब बंडू. कैसा
और देखो सब octopus पत्थर के नीचे देखो कैसे भाग रहे हैं.
भाई, कैसा माल है,
दबा के मिला भाई,
दबा के ना, कसा माल आहे, कैसा दबा के माल है ना.
दबा के एकदम भरा हुआ माल.
तो भाई मस्त में octopus पकड़ा, बहुत मजा आया. वीडियो को यहीं पे करते एंड. वीडियो अपने शुरू से एंड तक देखना क्या करना है.
दुसरी,
चैनल को लाइक करो, चैनल पे नए तो सब्सक्राइब करो, ताकि मैं आपके लिए ऐसी बेहतरीन बेहतरीन वीडियो ढूंढ ढूंढ के लाता हूँ.
ही तिसरी, चौथी,
चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय.
पाचवी,
थांब थांब भाऊ, एकात मला टाकू दे, थांब एकात makali मला टाकू दे डब्यान, नंतर मजा येईल.
आठवी.
गणेश भाई लो.
तर मंडळी बघितल्या अशी makalya कशा भेटल्या, कशा काढल्या. भरपूर जण सोबत होते, दादा सोबत. दादा कसा वाटला म्हणजे आजचा अनुभव?
एकदम मस्त. आजचा पण एक्सपिरियन्स एकदम जबरदस्त आणि सगळ्यात महत्वाचं आम्हाला ना makalya भरपूर भेटल्या.
चिंबोऱ्या भेटल्या, माखळ्या भेटल्या. आता काहीतरी प्रोग्राम करूया, आता भूक लागली मजबूत.
माझ्या शंभर टक्के भूक लागली शंभर. आपण तिकडे जाणार, म्हणजे मी नसणार आहे, पण दादा तिकडे जाऊन मस्तपैकी त्याची रेसिपी तुम्हाला त्यांच्या चॅनलवर बघायला भेटणारच आहे. तर आपली व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल लाईक करा आणि जास्त शेअर करा.
आणि सबस्क्राईब पण करा.
चला, ते तर करणारच आहेत, आपलीच लोक आहेत. चला.